नमस्कार मित्रांनो, new GK guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ST महामंडळाच्या भरतीत 3606 पदांची वाढ. सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. तर या भरतीत एकूण टोटल जागा आहेत 8022. सध्याच्या जागा आहेत 3606 व या भरतीसाठी मागील जागा होत्या 4416. एकूण या भरतीत 8022 जागा आहेत. तर सध्याच्या भरतीत 3606 जागा आहेत. पदाचे नाव आहे चालक तथा वाहक. विभाग अहमदनगर, जागा 56. विभाग सातारा, जागा 514. विभाग सांगली, जागा 761. विभाग कोल्हापूर, जागा 383. विभाग नागपूर, जागा 865. विभाग चंद्रपूर, जागा 170. विभाग भंडारा, जागा 407. विभाग गडचिरोली, जागा 182. विभाग वर्धा, जागा 268. अशा प्रकारे टोटल जागा आहेत 3606. त्याचप्रमाणे या जागांसाठी शैक्षणिक पात्रता ही पुढीलप्रमाणे आहे. शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, अवजड वाहन चालक परवाना, RTOचा चालक बिल्ला, वाहक बिल्ला, 3 वर्ष अनुभव. शारीरिक पात्रता उंची किमान 160 सेमी व कमाल 180 सेमी. दृष्टी चष्म्याविना 6/6, चष्माविरहित दृष्टी असणे आवश्यक आहे. रंग आंधळेपणा किंवा रात आंधळेपणा हा दोष असल्यास अपात्र. वयाची अट 6 फेब्रुवारी 2019 रोजी 24 ते 38 वर्ष. त्याचप्रमाणे मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. तसेच नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्रात राहील. त्याचप्रमाणे या भरतीसाठी फी आकारण्यात आलेली आहे ती पुढीलप्रमाणे. खुल्या प्रवर्गासाठी 600 रुपये. त्याचप्रमाणे मागासवर्गीय व दुष्काळग्रस्तीय भागातील विद्यार्थ्यांसाठी 300 रुपये फी आकारण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे ऑनलाईन अर्ज करण्याची अंदाजे शेवटची तारीख आहे 2 मार्च 2019. जाहिरात पाहण्यासाठी व्हिडिओ खालील लिंक पहा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी स्टार्टिंग तारीख आहे 6 फेब्रुवारी 2019. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.